धोत्रेखून प्रकरणात फरार असलेले भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे अखेर पोलिसांना शरण आले गुन्हा घडल्यापासून तब्बल एकवीस दिवसांपासून ते पोलिसांना चकवा देत होते गुन्हे सहाचे पथक त्यांच्या मागावर होते तरी देखील ते हाती लागले नव्हते दोन दिवसांपूर्वी मनसे ठाकरे सेना मोर्चात खासदार संजय राऊत यांनी निमसे हा मुख्यमंत्री यांचा कार्यकर्ता असल्याने त्यास अटक केली जात नसल्याचा जा आरोप केला निमसे यांच्यावर अटकेसाठी वरिष्ठ पातळीवरून दखल घेण्यात आल्याने त्यांना पोलिसात हजर होण्यास सांगण्यात आल्याची चर्चा आहे दरम्यान निमसे यांच्या वकिलांनी पोलिसांच्या जाचाला कंटाळून निमसे हजर झालेत दोन दिवसांपासून कुटुंबियांना पोलिसांकडून त्रास सुरू होता असा आरोप वकील पिंगळे यांनी केला आहे कारण बाबा आता सततून सरेंडर झाले आहेत या प्रकरणात बाबांचा काहीही दोष नाही आपण जर एफ आय आर जरी बघितला आणि सगळे सी सी टी व्ही फुटेज बघितले तर सहा अठ्ठावीसपर्यंत पर्यंत बाबा त्यांच्या कार्यालयात बसलेले आहेत अपले आपले आपले सेट सी सी टी व्ही फुटेज जे युट्यूबर आहेत त्यांचे नेट बघा आपण आणि हा इन्सिडन्स एफ आय आरमध्ये घडलेला सहा पंधराच्या आसपास आणि याच्यामध्ये बाबांवर आरोप एवढाच आहे फक्त की बाबांनी सांगितलं यांना मारा मारा फिर्यादीमध्ये पहिलं नाव बाबांचं आहे ना। हो टाकलेलं आहे लॉजिकल विचार करा की सहा पंधराला इन्सिडन्स घडलेला आहे बाबा तिथं सा बाबांच्या ऑफिसपासून तिथे पोचायला दहा मिनटं लागतात म्हणजे बाबा सहा अठराला ऑफिसमधनं निघाले त्या दिवशी जी ट्रॅफिक आपण एकदम स्मूथ आहे समजू तर सहा अठ्ठावीसला तिथे पोहोचले तर इन्सिडन्स घडलेला आहे सहा पाच वाजता एफ आय आरमध्ये दिला सहा पंधरा जे कुणाला एखाद्याला इन्व्हे इन्स्टिगेट करायचं आहे की मारा पूर्व का भेटू शकला इन्व्हटिगेट करायचं आहे तर त्याने आधी सांगायला पाहिजे मारा म्हणून मारा मला झाल्यावर नाही सांगायला पाहिजे तर त्याच्यामुळे आता ही तीनशे दोनची केस असल्यामुळे रेअर ऑफ द रेअर केस असते त्याच्यामुळे एट अँटीसिप्ट्री मिळत नाही आम्हाला जजने पण तेच सांगितलं हायकोर्टामध्ये की यू कम फॉर द बेल तर आमच्याकडे सुप्रीम कोर्टचा आत्ता ऑप्शन होता पण आम्ही सगळ्यांनी विचार केला की के के सुप्रीम कोर्टचं ऑप्शन अवेल करण्यापेक्षा आता गरीब लोकांना त्रास व्हायला आहे ला, गावातल्या आता काल ड्रायव्हरला उचलला आहे उचल काल मुलाला इथे आणलं होतं तर तो सगळा त्रास टाळावा आणि मग सुप्रीम कोर्टचा अवेल आम्ही तो कॅन्सल करून आम्ही आज कोणाकडून त्रास होतोय कोणाकडून त्रास होतोय कोणाकडून त्रास होतोय म्हणजे आता इथे आणलं गेलं ना आमच्या केसेस दाखल झाल्या आहेत आमच्या लोकांवर कोणाकोणा आमच्या ड्रायव्हरवर झाली पण मग तुम्ही उच्च न्यायालयामध्ये जेव्हा सुनावणी झाली तेव्हा तुम्ही काय तिथे ग्राउंड मानलं आणि आमचं ग्राउंड हाच होतं की त्यांचं म्हणणं होतं की आम्ही इनिशियल स्टेजला सांगतो की हा तीनशे दोन आहेत ती। यू केम फॉर द बेल त्यांनी आमचं म्हणणंच ऐकून नाही घेतलं तीनशे दोनचा हा नवीन कायदा आलेला आहे तुम्ही कोणाच्या त्रासाला कंटाळून आदर झाले कोणाच्या त्रासाला नाही कंटाळलं आम्ही आम आमच्याकडे पूर्ण लिगल वे वेआउट्स होते वे ते आम्ही अवेल केले सुप्रीम कोर्टाने जेव्हा आम्हाला नाकारलं त्यानंतर दोन दिवस सुट्ट्या होत्या आदर ना आदर झाले काय कारण इथेच होत्याच आजार व्हायचं असतं आमचा तपास गुंडा विरोधी पथकाकडे होत नाही बरोबर आहे जेव्हा उच्च न्यायालयाने जामीन फेटाळला त्याच्यानंतर सुद्धा मग इतक्या दिवसांनी किंवा आता माझ्या दोन दिवस सुट्ट्यांचे होते कालच सुट्टी होती काल अपलोड झाली हायकोर्टाची वेबसाईटवर ऑर्डर काल अपलोड झाली काल सही झाली ऑर्डर वाचल्यानंतर आमच्या लक्षात आलं की सरेंडर याबाबत गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी माहिती दिली आडगाव पोलीस दोनशे छत्तीस ऑब्लिक पंचवीस जो बीएनएस कलम तीनशे एकशे तीन प्रमाणे जो गुन्हा दाखल होता त्यातले काही आरोपी आम्ही अटक केले काही फरार होते त्यामधले उद्धव उर्फ बाबा बाबुराव निमसे हे आज रोजी हजर झाल्याने त्यांना हजर करून अटक करून उद्या मान्य न्यायालयात हजर करत आहोत पोलिसांच्या त्रासाला कंटाळून हजर झाला असं त्यांच्या वकिलांचं म्हणणं पोलिसांच्या त्रासाला कंटाळून आम्ही त्रास देण्याचं कामच नाही जे पाहिजे आरोपी आमचं शोधायचं काम आहे गुन्ह्याचा तपास करायचं काम आहे वैयक्तिक पोलिसांनी कोणाला त्रास दिलेला नाही फक्त आरोपी शोधायचं काम आम्ही विचारपूस केलेली आहे त्यांच्या प्रशासनाने काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते आपल्या नाही काही नाही तसं काही नाही ते त्यांच्या ऍडव्होकेट हजर झाले निमसे यांचे वाहन चालक मते यांनी निमसे यांना सुरत येथे सोडून दिल्याचे तपासात निष्पन्न झाले पोलिसांनी चालक मते या आरोपीला मदत केल्याप्रकरणी त्यालाही ताब्यात घेण्यात आलेला आहे एन सी एल युव्हिटी नाशिक